वक्फ बोर्डला निधी दिल्याचा जीआर ही प्रशासकीय चूक, राज्यामध्ये काळजीवाहू सरकार आणि परस्पर जीआर काढता येत नाही असं सूत्रांकडून माहिती कळतीये. जीआर मागे घेतल्याची मुख्य सचिवांनी ही माहिती दिली आहे. वक्फ बोर्डला निधी दिल्याचा एक जीआर काढण्यात आलेला आहे आणि ही प्रशासकीय पातळीवरील चूक आहे असं सांगण्यात आलेलं आहे. राज्यामध्ये काळजीवाहू सरकार असताना अधिकाऱ्यांना असा परस्पर आदेश काढता येत नाही, त्यामुळे कोणताही धोरणात्मक निर्णय घेता येत नाही. असं असताना हा आदेश प्रशासकीय पातळीवरती निघालेला आहे, त्यामुळे ती चूक तत्काळ दुरुस्त करण्याच्या सूचना देखील राज्याच्या मुख्य सचिवांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्याची सूत्रांकडून माहिती कळतीये. वक्फ बोर्डला निधी दिल्याचा जीआर काढण्यात आला आणि ह्या जीआर जीआरवरून आता विरोधकांनी देखील टीका करायला सुरुवात केली. मात्र तत्पूर्वी आता राज्यामध्ये काळजीवाहू मुख्यमंत्री असल्यानं अशा प्रकारचा कोणताही जीआर काढता येत नाही मुख्य सचिवांनी म्हटलेलं आहे आणि दरम्यान ही प्रशासकीय चूक असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान ह्या जीआरमध्ये तात्काळ सुधारणा करू असंही सचिव यांनी सांगितलेलं आहे. तर जीआर मागे घेतल्याची मुख्य सचिवांनी माहिती दिलेली आहे. काळजीवाहू सरकार आणि परस्पर जीआर काढता येत नाही आणि त्यामुळे आता असं असताना हा जीआर नेमकं कुणी काढला याबाबत साशंकता आहे. मात्र ही प्रशासकीय चूक असल्याचं सचिवांनी म्हटलेलं आहे. वक्फ बोर्डला निधी दिल्याचा एक जीआर काढण्यात आलाय.